कानाला खडा, काय सांगाल?
मी थायलंडला गेले होते आधी.
हां हां.
नाही थायलंड, हां थायलंडला. आणि ना त्या आणि आम्ही कोकणी असल्यामुळे आम्हाला ना फिश बिश याचं खूप आवड असते ना.
हो हो.
तर मी नवऱ्याला म्हटलं, अरे हे सॉलिड आहे रे, काय आहे? तर तो म्हणे तू खा ना, तुला आवडलं तर तुला खायला काय हरकत आहे. तर म्हटलं ठीक आहे, मला हे पाहिजे. मी नाव नाही वाचलं, काय नाही वाटलं. आणि ते आला, ती डिश आली, सुंदर अशी हे होते आणि ते सॉलिड होतं. मी खा खा खाल्लं सगळं एकदम, सगळं मस्त एकदम. तुम्ही आत्ताच हसताय तर सांगते ना, खाल्लं. त्याच्यानंतर मग मी म्हटलं अरे काय सॉलिड होतं रे. नंतर काय होतं रे असं मी त्याला विचारलं. तो म्हटलं साप होता. म्हटलं मी साप खाल्ला आणि तू मला तो खाऊ दिला. तो म्हटलं तू म्हणाली मला हे खायचं आहे. मी म्हटलं खा. त्याच्यानंतर त्याच्यात सगळ्या गोष्टी खाऊन तू जेवढ्या आनंदाने खात होती तर मी तुला कशाला म्हणू.
अरे देवा,
आणि तुम्हाला मी सांगते, रात्रभर माझ्या पोटामध्ये नागिण डान्स चालू होता. म्हणजे मी एवढी मला मला काहीतरी होतंय, काहीतरी होतंय, कारण साप म्हणजे टू मच ना. आपण कधी तो साप मी खाल्ला. म्हणजे त्यानंतर मी ठरवलं कानाला खडा की डिश जेव्हा मी कुठली येईन इंटरनॅशनल की पहिलं बघेन बाबा ह्याच्यामध्ये काय आहे, ह्याच्यामध्ये काय नाही, नाही तर उद्या मी भलतं चलतं परत काहीतरी खायची. पण तो साप आजही मला आठवला ना तर माझ्या अंगावर काटे येतात.
काटे म्हणजे मला भीती वाटायला लागली तुमची.
हो, भीती वाटायला म्हणजे म्हणजे मी स्वतः डसले तर काय होईल असं होईल.
बापरे, भयानक अनुभव आहे हा.
त्यामुळे मी तुम्हाला कानाला खडा नाही हा सल्ला देते, बाहेरगावी जाल तेव्हा नक्की बघा हे काय आहे, कारण ते दिसायला खूप चांगलं दिसतं पण काय असतं.
हो. रॅपिड फायर. तुमचं निकनेम काय?
अर्चू.
मिस्टरांनी दिलेलं पहिलं गिफ्ट?
सॉलिटर आठवतो.
चित्रपट, मालिका की नाटक?
नाही की तुझं स्माईल खूप पॉझिटिव्ह आहे.
बेस्ट कॉम्प्लिमेंट? स्वतःची पुन्हा करावीशी वाटणारी भूमिका?
स्वामी.
चहा की कॉफी?
कॉफी.
आवडता रंग?
ब्लॅक.
आवडतं ठिकाण?
गणपतीपुळे.
आवडता पदार्थ?
शंकरपाळी.
तुमची आवडती अभिनेत्री?
स्मिता पाटील.
आवडता अभिनेता?
विकी कौशल.
छावा.
छावा.
जवळची मैत्रीण?
स्मिता जयकर.
कोणत्या गोष्टीची भीती वाटते?
खोटेपणाची.
खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून.
मला पण खूप मजा आली आणि तसे तुम्ही पॉझिटिव्ह आहातच. आपण बऱ्याचदा फोनवर नसतो पण मेसेजवर वगैरे असतो.
हो हो.
आणि खूप खूप शुभेच्छा तुमच्या चॅनलला.
Thank you, thank you.
परत बोलवा.
नमस्कार.